या बातमी से प्रायोजक का है होटल हैदराबादी लज्जर अम्सापत्ता कल्याणी टावर समोर सोलापुर चना मॉल आज हम प्रभात कर्मान की से डायरेक्ट गुरु राष्ट्रपति पार्टी में बिल्कुल का आवास सम्मेलन किए और इसके साथ साथ प्रभात कर्मान चौदह से यह बताती है आभासी राज्य सोना से आभासी राज्य उनका भी फॉर्म भर भरे थे इनशाला बीस में चौदह में सोलह में हम सब सब लोग मिलकर राष्ट्रवादी के सब नगर सेवक लाने की कोशिश करेंगे इनशाला नमस्कार मी सायरा शेख प्रभाग क्रमांक वीस मधून मी माझा दावा हे करते आज बाबा सालर यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही चार आमचा पॅनल आम्ही तयार केलेला आहे फारुख मटके सर असतील नवीन भाई सालर असतील अमिर शेख असतील वैदाभिषेक असतील आणि आम्ही चार जण आम्ही तिथं पॅनल तयार केलंय आणि आम्ही चौघेही तिथे स्थानिक आहोत आणि आता काय झालंय नवीन काही कार्यकर्ते येत आहेत तिकडच्या तिगर तिकडे तिकडच्या पक्षातून आणि ते सांगतायत की आम्हीच इथले नगरसेवक आहोत आम्हालाच तिकीट मिळणार आहे आमचं पॅनल येणार आहे पण वरिष्ठ आमचा नक्की विचार करतील कारण आमचं काम त्यांनी पाहिलेलं आहे आमची निष्ठा त्यांनी पाहिलेली आहे पक्षाच्या पडत्या काळामध्ये आम्ही पक्षाबरोबर राहिलेलो आहोत आम्ही स्थलांतर करणारे लोक नाहीये आज ह्या पक्षात उद्या त्या पक्षात असे कामं करणारे आम्ही नाही आहेत आणि निधीसाठी तर आम्ही पक्षात कधीच आलेलो नाहीये बाकीचे इतर लोक निधी मिळवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विचार करतायत आम्ही तसे नाही आहेत आम्ही आजपासून मग सरांनी पण सांगितलंय त्यांच्या ह्याच्यामध्ये आजपर्यंत आम्ही पक्षाकडून एक रुपयाचा निधी घेतलेला नाहीये कुठल्याही प्रचार कामामध्ये सुद्धा आम्ही घेतलेला नाहीये जेवढी विधानसभा लागली लोकसभा लागली तिथं सुद्धा आम्ही कधी मागणी केलेली नाहीये प्रत्येक ह्याच्यामध्ये आम्ही अगदी स्व खर्चानं आम्ही कामं केलेली आहोत आणि निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आम्ही इथं काम करतोय आणि वरिष्ठ आमचे नक्कीच आमचा विचार करतील धन्यवाद स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडे पीर फॅमिली साठी खास सोय पार्सल ची सुविधा उपलब्ध आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट विजापूर वेस दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ जिंदा शहा मदार चौक सोलापूर ताज्या घडामोडी साठी पाहत रहा लोकराज्य न्यूज मराठी